आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया स्टार वन न्यूज वर्तमानच्या ताज्या घडामोडी.
विट्यात हमल्यांची मालिका वाढत चालली आहे. विट्यात हमल्यांची मालिका वाढत चालली आहे. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील हमलेवारांची मालिका सुरू झाल्याचे निदर्शनात येत आहे. दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी मायणी रोडवरती किरकोळ कारणाने वाद झाल्यामुळे काही वेळ विटा परिषद नागरिक तणावाच्या खाली होते. विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंच्याहत्तर दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे अठरा ऑब्लिक एक, तीन ऑब्लिक पाच, एकशे पंधरा प्रमाणे चाकूने व दगडाने वार झाल्याचे विटा पोलीस स्टेशन येथे नोंद असून प्राथमिक तपास हेड कॉन्स्टेबल सोळा सेहेचाळीस हाके तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक काळे हे करीत आहेत. दुसरी घटना विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याऐंशी दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन, तीन, पाच प्रमाणे फिर्यादी अशोक ईश्वर पवार, वयवर्षे सदतीस, राहणार विवेकानंद नगर, काळम्मादेवी मंदिराच्या पाठीमागे. दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास ते आपल्या कारखान्यामध्ये काम करत असताना आरोपी प्रशांत विजय गायकवाड उर्फ चिगड्या आपल्यासोबत दोन अनोळखी व्यक्तींना घेऊन फिर्यादीस जबरदस्ती कारखान्यातून ओढून बाहेर काढले व शिवीगाळ करत फिर्यादीच्या उजव्या पायाच्या तळव्यावर व डाव्या बाजूच्या गुडघ्यावर चाकूने वार करून जखमी केले. जखमींना तात्काळ ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवण्यात आले असून फिर्यादीस हमलेवाराकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याची नोंद विटा पोलीस हेड कॉन्स्टेबल अकरा एकतीस पाटील यांनी केली असून प्राथमिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे बावन्न भोपळे तर पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल हक्के हे करीत आहेत. या अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसांवरती पोलिसांकडून कडक कार्यवाही करण्यात यावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. स्टार वन न्यूज वर्तमान. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.